आज दिनांक 8 मार्च 2025 रोजी सकाळी 10:30 ते 12च्या सुमारास जागतिक महिला दिनाच्या अनुषंगाने वैराग पोलीस ठाणे येथे दिव्या प्रकाश खुणे, राहणार रातंजन याने किक बॉक्सिंग या राष्ट्रीय स्पर्धेत गोल्ड मेडल मिळवल्याने तिला महिला दिनाचे औचित्य साधून वैराग पोलीस ठाणे येथे ठाणेदार होण्याचा बहुमान देण्यात आला. सदर कार्यक्रमाकरिता विद्यामंदिर हायस्कूल येथील महिला शिक्षक तसेच विद्यार्थिनी, महिला दक्षता समितीतील सदस्य, वैराग पोलीस ठाणे महिला पोलीस अंमलदार, महिला होमगार्ड, वैराग पोलीस ठाणे हद्दीतील महिला पोलीस पाटील यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला व पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले.
जागतिक महिला दिनाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस तुमचा हा कागदावरचा आहे की 8 मार्च हा जागतिक महिला दिन आहे, परंतु तसे 365 दिवस सगळे तुमचेच असतात, बरोबर आहे? आणि ते राहायलाच पाहिजे, कारण आज महिला, समस्त महिला वर्गामुळेच किंवा एखाद्या कुटुंबाला, एखाद्या कार्यालयाला महिलेशिवाय शोभा नसते. म्हणून ह्या महिलांशिवाय कुठलंही कार्य, कुठलंही काम यशस्वी होत नाही. त्यामुळे ह्या समस्त महिला जातीवर्गाला आमच्या वैराग पोलीस स्टेशनकडून खूप खूप शुभेच्छा देतोय. आणि ह्या आजच्या दिनानिमित्त आपण आजच्या ह्या दिनानिमित्त वैराग पोलीस ठाण्याचे एक आजच्या दिवसाची पोलीस ठाणे इन्चार्ज म्हणून आम्ही आज महिलेचा सन्मान करणार आहोत. ती महिला आपलीच एक आपल्यातूनच आलेली खेळाडू दिव्या खुणे आहे, जिने नॅशनल लेवलवरती, महाराष्ट्र लेवलवरती बऱ्याच अशा कराटे वगैरे ना, कराटे आणखी काय काय कोण किक बॉक्सिंग, कराटे वगैरे विविध अशा स्पर्धेत गोल्ड मेडल मिळवून तिने तिच्या स्कूलचं, अर्णव स्कूलचं असेल, सोबतच तिच्या आता सध्या साई आयुर्वेदिक कॉलेज यामध्ये डिप्लोमा करते ती, सोबत गावाचं नाव रोशन केलेलं आहे. आणि मुलगी काय करू शकते, आपल्या ग्रामीण परिसरातली मुलगी काय करू शकते ते हिने दाखवून दिलेलं आहे. यासाठी तिचा सन्मान करण्यासाठी आम्ही आज तिला पोलीस ठाणे इन्चार्ज तात्पुरतं बसवणार आहोत आमच्या चेअरमध्ये. हे पोलीस ठाणे इन्चार्जची चेअर मिळवताना अतोनात कष्ट आपल्याला लागतं. ते जे जे इन्चार्ज बसतात त्यांना ते माहिती आहे किती कष्ट वगैरे, परंतु हे तिने प्राप्त केलेलं आहे, तिच्या कर्तृत्वाने प्राप्त केलेलं आहे. आपल्याकडे कर्तृत्व असेल तर त्या कर्तृत्वाने आपल्याला काय काय मिळू शकतं ते आज तिने सिद्ध केलेलं आहे. म्हणून आज तिला आम्ही आजच्या दिवसाची महिलांचा, समस्त महिलाचा सन्मान या उद्देशाने आज तिला ठाणे वैराग पोलीस ठाणे इन्चार्ज म्हणून आज त्याला चेअरमध्ये पदस्थापन करणार आहोत आज ते.
आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मी व्यासपीठावर उपस्थित सर्व आमच्या सहकारी मॅडम आहेत, सोबत आपल्यातले काही विद्यार्थी असतील, त्यांना ह्या महिला दिनाच्या अनुषंगाने काही मनोगत व्यक्त करायचं असेल, कोणाला काय असेल तर त्यांनी व्यक्त करावं. आणि आजचा दिवस, आजच्या दिवसात तरी आपण मनोगत व्यक्त केले पाहिजे. प्रत्येकाने काय वाटतं महिलांबद्दल, आणखी काय अपेक्षा आहे त्या समाजाकडून. कारण बऱ्याच वेळेस काय होतं, आपण बोलत नाही, समाज एका वेगळ्या अँगलने अजून सुद्धा आपल्याकडे बघत असतोय. परंतु आम्हाला हे जाणीवपूर्वक पदोपदी असं जाणवतं की ज्यावेळेस एखाद्या महिलेकडं किंवा एखाद्या मुलींकडे, आमच्याकडे आता माझे स्टाफ आहे, त्यांच्याकडे एखादं काम जर सोपवलं, सर्वात परफेक्ट असं काम करणाऱ्या त्या महिला असतात. कारण एखादी जर जबाबदारी आपण त्यांना दिली तर ते नीटनेटकेपणे, प्रामाणिकपणे पार पाडतात शेवटपर्यंत. माझ्याकडे आता वैराग पोलीस ठाण्यात एकूण 4 महिला आहेत, त्यापैकी एक प्रसूती रजेवर आहे, एक संलग्न आहे SDPO ऑफिसला, आणि माझ्याकडे अवघ्या 2 महिला आहेत. परंतु 2 महिला असूनही मला महिला कॉन्स्टेबलची लगेच अशी खूप काय गरज आहे किंवा ह्या दोघीवरती काम होऊ शकत नाही असं होत नाही. त्यांना 11th आवरला मी कधी आवाज दिला की मॅडम तुम्हाला एक बालिका घेऊन सोलापूरला जायचंय, महिला घेऊन तुम्हाला स्टेटमेंटसाठी कोर्टात जायचं आहे, कधीही न म्हणणारे असे माझ्याकडे 2 महिला आहेत. त्याच्यामुळं महिलांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. त्याच्यामुळे आजच्या ह्या कार्यक्रमाच्या दिवशी आपण प्रमुख जी सन्माननीय आपली आहे दिव्या, तिचा आपण गुलाब पुष्प देऊन सर्वप्रथम स्वागत करूया. मॅडम आत या. तुमचे मेडल्स हे गळ्यात घालून घ्या. हो.
हे एखादा लावा गुलाब.
अरे एका मॅडम पुढे
मॅडम.
तुमच्या हस्ते आज महिलांच्या हस्तेच करूया.
हा.
मेडल्स. हा मुंडे या.
आलो.
एकम मॅडम, गुलाब पुष्प देऊन दिव्याचा तुम्ही सत्कार करा.
एक ते
वैराग पोलीस ठाणे छोटा आहे, गुलाब पुष्प देऊनच करतोय आपण. हार शाल श्रीफळ नाही आपल्याकडे.
इकडे अलीकडे सेंटरला.
झाली ती
हे
मॅडम यांचं हा जाधवर मॅडम
मॅडमचं नाव जाधव मॅडम.
घ्या, तुम्ही एक घ्या ह्याला.
मॅडमचं नाव मॅडमचं नाव काय?
वळसंकर मॅडम करा.
हा, Jadhavar madam, Vairag police station रणरागिणी जाधवर मॅडम.
तेजस्विनी जाधवर.
मॅडम सत्कार करते. एक हा, एकदम मॅडम.
Gund madam. Pol madam.
Jadhavar madam या.
Sakhare madam.
Sakhare madam.
त्यांची ओळख आहे.
मॅडमला विनंती करेल की आजच्या हा जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आपण थोडं आपलं मनोगत व्यक्त करावं. आपण नेहमीच यांच्यासमोर बोलता, पण आम्हालाही ते मनोगत ऐकायला मिळेल.
वैराग police station.